आज जे आमरण उपोषण आहे हे आपण स्थगित करण्यासाठी आला आहात.
हां.
यांनी गेल्या दोन हजार एकवीस बावीस पासून तक्रारी वगैरे करतात,
हां.
परंतु यांच्या तक्रारीकडे दखल घेतली जात नाही. याबद्दल नेमकं काय सांगा?
काय?
ही गट नंबरमधला प्रॉब्लेम असल्यामुळं थोडं आतापर्यंत आपल्याकडे नव्हतं आलेलं.
हं.
आता ती ही जी परवानगी दिली ग्रामपंचायतीने रस्ता केलेला, त्या रस्त्याच्या अनुषंगानं आपण आठ दिवसात कारवाई करू. आता काय असेल ती ग्रामपंचायत केल्या रस्त्याबाबत त्यांना अडवणूक झाली तर
आठ दिवसात कारवाई करू म्हणते. आता ते गट नंबर मधला रस्ता आहे, आम्ही रस्ता केलेला आहे, तर आता त्याच्यावर कारवाई करू.
रस्ता तर ग्रामपंचायतनं केलाय ना.
केला की ग्रामपंचायतनं.
मला सांगा, रस्ता ग्रामपंचायतने केला परंतु गट नंबरमध्ये आहे म्हटला, ग्रामपंचायतला त्यावेळेस माहिती नव्हतं का हा रस्ता गट नंबरमध्ये आहे, खाजगी मालकीमध्ये आहे?
हं.
असणार की माहिती, असणार ना माहिती.
हा, मग तरी कसं काय रस्ता झाला?
ते आता पूर्वी कसं झालं ते आता त्याची चौकशी करू ना आम्ही त्याची पण.
हा,
पूर्वी कशा कशा आधारे केला आहे, त्यांच्या शेतकरी संमती घेतली होती का नव्हती, त्याच्या अनुषंगाने चौकशी करून योग्य ती कारवाई करू आम्ही.
जर शेतकरीची संमती जर नसेल तर त्याला पर्यायी मार्ग काय कराल?
त्या त्या तात्कालीन ग्रामसेवक सरपंचाविरुद्ध कारवाई करेन प्रशासन.
कारवाई निश्चित होईल.
हां,
येणाऱ्या आठ दिवसामध्ये यांचं यांना नेमकं आठ दिवसामध्ये साधारणतः किती तारखेला आपण हे करताल त्यांची
आता आठ दिवस मी सांगतो बघा, एक सोमवारपर्यंत येणार, म्हणजे आता उद्या शनिवार या आज आठ दिवसापर्यंत करून टाकू.
त्यांना रस्ता मोकळा होईल आठ आज आठ दिवसापर्यंत.
हां हां, जे ग्रामपंचायतीनं रस्ता केलेला आहे ते रस्त्यावर जर ह्यांना अडथळा आला तर आम्ही त्याच्या योग्य ती कारवाई करू.
हा,
त्या पत्राच्या अनुषंगाने ती ग्रामपंचायत पत्र काढा. दोन आणले द्या.
एक अजून एक आणलंय पिल्लू.
बरोबर. दोन तारीख महात्मा गांधी यांच्या जयंती दिवशी आपण आमरण उपोषणाला बसला आहात, त्या अनुषंगाने आपले उपोषण आज परत करण्यात आलेले आहे. परत का घेण्यात आले याबद्दल आपण काही खुलासा कराल का?
हो, करू की. तर महात्मा गांधी जयंती मी दोन ऑक्टोबर दिवशी सकाळी दहा वाजता उपोषण सुरू केले. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तरी मला तहसीलदार साहेबांनी लेखी पत्र दिले की त्या रस्त्याने तो जाण्यायेण्यासाठी रस्ता मोकळा राहील, जर कुणी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. आणि वाघमारे साहेब पंचायत समिती, पुन्हा ते विस्तार अधिकारी आडसूळ साहेब यांनी पण मला लेखी यांनी निवेदन दिलं की तुमच्यावर जर काय अडचण आली, कुणी अडवलं तर आम्ही योग्य ती कारवाई करू ग्रामसेवक मार्फत प ग्रामपंचायतला सांगून, आणि तुमचे निवारण आम्ही पूर्ण करू.
जर समजा येणाऱ्या आठ दिवसात आपली जर याच्यावर जर काही कारवाई नाही झाली तर आपण नेमकं काय कराल?
याच्यावर जर नाही कारवाई झाली तर आपण वरिष्ठाकडे दाद मागणार.
नेमकी त्यात कशा प्रकारे मागणार? जर आपणाला न्याय जर नाही मिळाला तर आपण नेमका कोणता मार्ग अवलंबणार?
जर मला जर इथून पुढे जर न्याय जर नाही मिळाला त्यांनी सांगितल्याप्रमाणे तर मी आत्मदहनाचा इशारा करणार आहे, आत्मदहन करणार आहे.
आणि या उपर जरी नाही न्याय मिळाला तर नेमकं कायदेशीर बाबीनं आपण काय लढणार का?
लढू की, कायदेशीर बाबीने बी लढू की.
मग या पत्रावर आपण समाधानी आहात?
हो, मी पूर्णपणे समाधानी नाही, परंतु रस्त्याला एक फलक लावला पाहिजे आणि मला रस्ता खुला केला ज्यावेळेस करून मिळेल त्यावेळेस मी पूर्ण समाधानी आहे.
नमस्कार अध्यक्ष, आपलं नाव काय?
नमस्ते, मी बाबासाहेब गायकवाड, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी बार्शी.
आज आपण आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी पूर्णपणे दिवसभर शिंदे यांच्यासाठी थांबला, त्याबद्दल आपण नेमकं थांबण्याचं कारण काय?
शिंदे यांच्यावर खरंच अन्याय झालेला आहे आणि वंचितच्या कार्यकर्त्यांना आम्हाला सर्वांना सांगणंच आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढा तुम्ही. शिंदे हे गरीब शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात जायला किंवा घराकडे जायला जो शासकीय रस्ता आहे, जो ग्रामपंचायतीने केलेला आहे कॉन्क्रीटचा, त्या रस्त्याने सुद्धा त्यांना जायला वाहनाचे अडथळा लावतात किंवा रेल्वेची भाषा करतात, हे बरोबर नाही. यासाठी आम्ही पूर्ण तालुक्याच्या वतीने यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत की यांना रस्ता मंजूर मोकळा करून द्यावा. यासाठी मी तहसीलदार बी डी ओ साहेबांना काय वैयक्तिक भेटून बोलून काय की ह्यांचा लवकरात लवकर निर्णय घ्या आणि ह्यांना न्याय द्या, यासाठी आम्ही प्रयत्न केले.
यांना एक आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. आठ दिवसात जर यांचा रस्ता जर मोकळा नाही केला, खुला जर नाही केला तर आपण नेमकी कोणती भूमिका घ्याल?
आठ दिवसात जर यांना न्याय नाही भेटला तर वंचित बहुजन आघाडी यांच्या पाठीमागे कंबरपणे उभे राहून स्वतः वंचितच्या माध्यमातून हा लढा मोठा केला जाईल.